श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
जिल्ह्यात बारा नगरपालिका आणि एका नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी, नांदेड महापालिकेची आरक्षण सोडत जाहीर आणि अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना नाम फाउंडेशनकडून मोफत बियाणे.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
जिल्ह्यातील बारा नगरपालिका आणि एका नगरपंचायतीची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. देगलूर, भोकर, धर्माबाद, किनवट, उमरी, हदगाव, मुखेड, कंधार, बिलोली, कुंडलवाडी, मुदखेड आणि लोहा या नगरपरिषद तसंच हिमायतनगर नगरपंचायत क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. या निवडणुकीत एक लाख सत्तेचाळीस हजार एकशे पासष्ट पुरुष, एक लाख पन्नास हजार आठशे अठ्ठावन्न महिला तसंच इतर वीस असे एकूण दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार चाळीस मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील. बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी शहरातील चुंगीनाका इथे स्थिर सर्वेक्षण पथकानं बारा नोव्हेंबर रोजी रोख एकवीस लाख पन्नास हजार रुपये तसंच एक बंदूक जप्त केली. बिलोली शहराकडून येणाऱ्या एका वाहनामध्ये लोखंडी पत्र्याच्या पेटीत ही रक्कम ठेवली होती. या प्रकरणी चौघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या वीस प्रभागातील एक्याऐंशी जागांसाठी आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. या एक्याऐंशी जागांपैकी एकेचाळीस जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये अनुसूचित जातीच्या पंधरा जागांपैकी आठ जागा, अनुसूचित जमातीच्या दोन जागांपैकी एक, नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या एकवीस पैकी अकरा आणि खुल्या प्रवर्गातील त्रेचाळीस पैकी एकवीस महिला सदस्यांसाठी राखीव झाल्या. राज्य निवडणूक आयोगाची मान्यता प्राप्त झाल्यानंतर परवा सोमवारी हे प्रारूप प्रसिद्ध करण्यात येईल. सतरा नोव्हेंबरपासून चोवीस नोव्हेंबरपर्यंत यावर हरकती तसंच सूचना सादर करता येणार आहेत. नांदेड जिल्ह्यातील उमरी इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा पार पडला. पक्षाचे नेते तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मेळाव्याला मार्गदर्शन केलं. महायुती सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी समिती स्थापन केली आहे. योग्य वेळी कर्जमाफी करणारच याचा पुनरुच्चार अजित पवार यांनी यावेळी केला. जिल्ह्यात ऑगस्ट तसंच सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. या बाधित शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी मदतीचा हात देण्याच्या उद्देशानं नाम फाउंडेशन संस्थेनं कृषी विभागाच्या समन्वयातून हरभरा पिकाचं सहाशे क्विंटल तसंच ज्वारी पिकाचं एकशे साठ क्विंटल बियाणं मोफत उपलब्ध करून दिलं. सहा हजार बाधित शेतकऱ्यांना या बियाण्यांचं प्राधान्यानं वाटप करण्यात येणार आहे. सक्षम बालविवाह निर्मूलन प्रकल्प कार्यशाळा नांदेड इथे पार पडली. महिला आणि बालविकास विभाग, युनिसेफ, एसबीसी मुंबई आणि जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं ही कार्यशाळा घेण्यात आली. बालविवाह रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना राबवण्याचे तसंच जनजागृतीचे निर्देश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी यावेळी दिले. पंचायत विभाग, शिक्षण, एकात्मिक बालविकास, आरोग्य, महिला बालविकास आणि उमेद या सर्व विभागांनी समन्वय साधून आवश्यक त्या उपाययोजना राबवाव्यात. शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत आणि सामाजिक संस्थांच्या माध्यमातून जनजागृती अभियान राबवण्याच्या गरजेवर त्यांनी विशेष भर दिला. देशाचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता द्वितीय पदयात्रा आणि विकसित भारत पदयात्रा अकरा नोव्हेंबर रोजी नांदेड इथे उत्साहात पार पडली. मेरा युवा भारत केंद्र, युवा कार्यक्रम तसंच क्रीडा मंत्रालय यांच्या वतीनं ही पदयात्रा घेण्यात आली. एक भारत आत्मनिर्भर भारत ही घोषणा देत शेकडो युवक युवती पदयात्रेत सहभागी झाले. वंदे मातरम या राष्ट्रभावना जागवणाऱ्या गीताच्या दीडशेव्या वर्धापन दिनानिमित्त सात नोव्हेंबर रोजी जिल्ह्यात वंदे मातरम समूह गायन कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. नांदेड इथे श्री गुरुग्रंथ साहिबजी भवन इथे हजारो विद्यार्थी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत राष्ट्रभक्तीच्या वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय आणि सार्वजनिक स्थळी एकाच वेळी वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करण्यात आलं. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत हिवाळी पदवी परीक्षा अकरा नोव्हेंबरपासून सुरू झाल्या. परिक्षेत्रातील नांदेड, लातूर, परभणी आणि हिंगोली या चारही जिल्ह्यातील एकूण एकशे चोवीस परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्हीच्या निगराणीखाली परीक्षा पार पडत आहेत. विद्यापीठाशी संलग्न चारशे पाच महाविद्यालयांमधील सुमारे एक लाख वीस हजार विद्यार्थी परीक्षा देत आहेत.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.